धुळे तालुक्यातील धामणगाव शिवारातून शेतातील विहिरीत असलेली पाण्याची मोटर चोरी प्रकरणाचा तपास करीत धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी विद्युत मोटर चोरणाऱ्यांना पकडून चौवेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक तेवीस रोजी रात्री साडेदहा वाजेला सुजित दीपक पाटील राहणार शिरूर तालुका धुळे यांच्या मालकीच्या धामणगाव शिवारातील शेतातून पाण्याची मोटर चोरण्यात आली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखलही करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी तपास सुरू केला. तसेच संशयित आरोपी सुनील भगवान भोई वय अठ्ठावीस राहणार शिरूर तालुका धुळे यास ताब्यातही घेण्यात आले. अधिक विचारपूस केली असता त्यांनी चोरीची कबुलीही दिली. तसेच इतर ठिकाणी चोरी केलेल्या विजेच्या मोटारी दिगंबर शेनपडू चव्हाण वय चौवेचाळीस राहणार शिरूर तालुका धुळे यास विकल्याची माहितीही दिली. पोलिसांनी दिगंबर चव्हाण यालाही अटक केली. तसेच त्याच्या ताब्यातून चार मोटर हस्तगत केल्या आहेत. या प्रकरणात चौवेचाळीस हजार पाचशे रुपयांच्या पाच मोटारी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय भंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील, हेड कॉन्स्टेबल प्रकाश सोनवणे, ललित खडगे, मनोज सिरसाट, कुणाल पानपाटील, उमेश पवार, विशाल पाटील यांनी केली आहे.
धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या गावात शेत शिवारामधील जी पाण्याची मोटर आहे, कृषी पंप, हे चोरीला गेल्याबद्दलची तक्रार ही दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आलेली होती. आणि या गुन्ह्याचा ज्यावेळी तपास सुरू करण्यात आला त्यावेळी हे जे काही चोरी आहे ती सुनील भोई याने केल्याचं त्याच्यात निष्पन्न झालं होतं. सुनील भोईला ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळी त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच त्याने यापूर्वी पण काही गुन्हे केले होते आणि त्याच्यामध्ये चोरीला नेलेल्या ज्या काही पाण्याच्या मोटर होत्या त्या त्याने त्याच गावामधील दिगंबर चव्हाण नावाच्या व्यक्तीला विकल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे या दोघांना शिरूर या गावातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून एकूण पाच जे कृषी पंप पाण्याच्या मोटर्स आहेत त्या देखील हस्तगत करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर अधीक्षक काळे सर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे करण्यात येतो आहे.